रविवार दिनांक 17/11/2024 रोजी दुपारी ठीक 3 वाजता वीरा देसाई रोड, अंधेरी पश्चिम, सवेरा सोसायटी येथे माननीय श्री दिलीपदादा सोमय्या यांच्या अध्यक्षतेखाली वर्सोवा 164 विधानसभेचे आपल्या सर्वांचे धडाडीचे उमेदवार श्री हारून खान साहेबांची चौकसभा आयोजित करण्यात आली होती. या सभेमध्ये स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच माननीय श्री दिलीपदादा सोमय्या यांचे खंदे समर्थक कृष्णा कोळी व नंदिता खान यांनी विकास पुरुष हारून खान यांना प्रचंड मताने निवडून देण्याचे सर्वानुमते आवाहन केले. यासह इतर कार्यकर्त्यांना देखील 20 तारखेला श्री हारून खान यांच्या मशाल या चिन्हासमोर बटन दाबून भरघोस मताने विजयी करण्याचे सर्वांनी संकल्प केले. यावेळी श्री दिलीपदादा सोमय्या यांचे अन्य समर्थक श्री ऋषी नारायण पाठक, आनंद मने, हजीसाब सय्यद, रविशंकर गुप्ता, राजू धनगर, अय्यप्पा गोस्वामी, तारू शेख, शरीफभाई, सुरेंद्र देवेंद्र अप्पा, सुफियान खान, शिवपुजारी, चनप्पा उजेली, तानाजी कांबळे, अशोक कांबळे, शिवकुमार कांबळे, आशिष वाघमारे इत्यादी तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. अजिंक्य महाराष्ट्र न्यूज सोबत प्रतिनिधी भूषण नागवेकर, mumbai.